राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अनुसूचित जाती सेल भंडारा जिल्हाध्यक्ष माधवराव नारनवरे यांचा भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रात झंझावत दौरा पार पडला. माधवराव नारनवरे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, अनुसूचित जाती सेल यांनी सालेबर्डी येथे सदिच्छा भेट दिली. त्यानंतर त्यांनी भंडारा विधानसभा क्षेत्रातील काँग्रेस ओबीसी सेलचे भंडारा तालुकाध्यक्ष भाऊ कातोरे यांच्या निवासस्थानी भेट दिली. त्यानंतर माधवराव नारनवरे यांनी भंडारा विधानसभा क्षेत्रातील फुलमोगरा येथे मेश्राम यांच्या निवासस्थानी भेट दिली. अशा प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अनुसूचित जाती सेल भंडारा जिल्हाध्यक्ष माधवराव नारनवरे यांचा भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रात झंझावत दौरा पार पडला.